आलोय बघा दोस्तानो जनावराकडं. छत्री आणली आहे, पिशवी आणली आहे, नवीन क्लिंगाटच पिशवी आणली आहे. तुम्हाला सांगतो, आज इतकं ऊन पडलंय, भयानक ऊन पडलंय आज. मला वाटतं हे तापमान 45 डिग्री सेल्सिअसपेक्षा जास्त असेल, इतकं आज भयानक ऊन पडलंय. मला वाटतं आज पाऊस 100% तर आमच्या गावाला येतोयच बघा, आणि येणार म्हणजे येणारच, कारण का जितकं ऊन तितका पाऊस असतोय. कारण का असं पण पहिल्यांदाच ऊन बघितलं, कारण का एवढं ऊन कधीच पडत नाही आणि आज तुम्हाला सांगतोय ऊन पडतंय. आणि असल्या उन्हात सुद्धा आपल्या म्हशी एक नंबर हिंडतात. हा मसरं हिंडती हो, एक नंबर म्हशी आपल्या हिंडते त्या. कारण का मसरा नाही माहीत आहे की मालक आपला चांगला प्रकारे हिंडवतोय, नाहीतर मग काय खरं नाही. अहो या जनावराची इतकी काळजी काय लागते, ऊन वारा असला तरी बी हिंडवा लागते. आता निलेश भाऊ म्हणला बाजरी घाल कापून, आता ती मस्त म्हणलाय घाल, पण आपली म्हशीच बाजरी खायना द्या. काय सांगायचं तुम्हाला, त्यामुळं काय सांगायचं आहे, ती आता उठरून टाकावं लागतंय, कारण का म्हशी बाजरीच खायना त्या, खाती ना कशा. अहो तुम्हाला दाखवतो काही कशी मुकन आहे बघा. आणि आता ह्या मुकन जी गवात आहे का, याला फुलं लागायला लागली. खरंच ही गवत इतकं भारी आहे बघा सगळं. बघा गवत तुम्हाला कुठं दिसत नाही, पण सगळी मुकनच आहे. आणि ही औंधा नुसती मुकन खाल्ल्यावर, मुकन म्हणजे कडदान, कडदानासारखं ही मुकन आहे. त्याच्यामुळं तुम्हाला सांगतो म्हशी गच होती त्या. काय सांगायचं तुम्हाला, मी पूर्वीपासूनच म्हशींना खाद्यात 4-4 वाट्या गोळी पेंट चारतो. आज एका म्हशीनं पेंडच खाल्ली नाही, आणि मग ती दोघींना मी अर्धी अर्धी करून, एका म्हशीनं खाल्ली आणि दुसऱ्या म्हशीनं ती बी खाल्ली नाही. का तर हे चारा हिरवा गार चारा फिरून खाल्लेला आणि तळ्यात पाणी पिऊन एकदम डुबलेली, आणि असं जर खायला त्यांना भरपूर चारा मिळाल्यावर पेंड कशाला खाती देऊ. म्हणून तुम्हाला सांगतो पेंड अतिशय कमी प्रमाणात लागायला लागली, कारण का ही जोपर्यंत कवळा चारा आहे तोपर्यंत ही म्हशी आपल्या बकाबक नुसत्या ओढती ते. निलेश भाऊ म्हणला आता आपण दोघं व्यवस्थित राहायचं, सगळं व्यवस्थित डोक्यानं करायचं म्हणला, कोणाच्या नादाला लागायचं नाही आणि काय नाही म्हणला. आणि बायकोला जरा समजून सांग म्हटलं. मी म्हणलं समजून सांग तू एक नंबर म्हटलं. आता तिला काय पुढं बोलूच देत नाही मी, कारण का आता चांगल्या कामात अडथळा म्हणलं की तुम्हाला सांगतो आपलं काम अपूर्ण राहते.
आणि विहिरीसारखं काम म्हणजे ही एक नंबरचं काम आहे. कारण का शेतीला आईचं बी स्वप्न होतं की आपल्या ह्याच वावरात, घरापासल्याच वावरात एक विहीर असावी, असं आईचं अनेक दिवसापासूनचं स्वप्न होतं. पण त्या काळात ते काय पूर्ण झालं नाही, म्हणून आत्ता पूर्ण झाले, पूर्ण होत आलेलंच आहे. या 8-10 दिवसात ती पूर्ण आपली संपूर्ण विहीर होती, त्यामुळे काळजी करायचं काही काम नाही. म्हणून काय गोष्टीकडे आता आपण दुर्लक्ष करायचं. आले हो हो. आणि कसं झालं आता ऊन पडलं बघा, ऊन पडलंय, तुम्हाला दाखवतो हो ही ऊन कडक पडल्यामुळे हो ही म्हशी कशी आहे ते बघा, ही टवकारले ते हो, त्यांना पाठीला ऊन लागते. अहो आपल्याला एवढं ऊन लागतंय तरी हली सर मागा कसली मुकन आहे दोस्तानो, ह्यांना मुकन खा वाटणं झाली का तर त्यांना माहीत आहे ऊन कडक पडलंय. आता ह्यांना पाण्यात बसायचं आहे, पाण्यात बसायचं आहे खरं आहे, पण आता लगेच नेली पाण्याला का पुन्हा अजून वर यावं लागतंय. म्हणून म्हटलं आता येताना पिऊन आली ती, अजून थोडं चांगली हिंडवायची. हो मुकन बिकन भरपूर आहे, तुम्हाला तो कशी खाती मसरा काही मसरं खायला आपली लय चांगली आहे ती हो, दुधाला बी चांगली आहे, नुसती खायला चांगली नाही ती, तर दूध पण तुम्हाला सांगतो आपल्या म्हशी एक नंबर दिसते. अहो तुम्हाला सांगतो 14-15 लिटर दूध दररोज जातं आहे सगळं मिळून, बास झालं की मग. हां आज तुम्हाला माहीतच आहे की दुधाचा दर कसा आहे. अहो आपलं प्युअर क्वालिटीचं दूध असतंय आणि क्वालिटीच्या दुधाला क्वालिटीचाच दर मिळत असतोय. आम्ही तसले जर्श्याही पाळत नाही. जर्श्या म्हणजे ते नुसतं भूत आहे हो, लय खातंय. अहो तुम्हाला सांगतो 2-3 साठ जरी आणलं तर त्या जर्शीला पुरत नाही. आता एक जर्शी दिवसात जेवढं खाती का तेवढं तुम्हाला सांगतो माझी सगळी मसरं खाती. बघा मग एका जर्शीत माझी 8-9 मसरं खाती. म्हणजे म्हशींना चारा कमी लागतो, बाहेर इकडं तिकडं हिंडून तुम्हाला सांगतो चारा गवत ह्या आवडीने खाती. तशी जर्शा जर अशा आपण माळाला हिंडवाय आणली तर त्यांना लगेच ताप येतोय, फिरले काय दुधाला बी कमी आणि आजारी पडतील. म्हणून तुम्हाला सांगतो म्हशीचा व्यवसाय हा खूप चांगला आहे. थोडं उत्पन्न कमी मिळवू द्या पण हक्काच आहे, कुठल्या प्रकारचा दवाखाना नाही काय नाही, कारण का आपल्या म्हशी आजारीच पडत नाही त्या. आणि म्हणून तर आपली आपली गावरान म्हसर आहे ती, म्हणजे कुरासमोर आहे ती, ह्यांना ऊस सोसतंय.
ती प्युअर मुरा म्हशी येते का, त्यांना थंडी लागते, ते असल्या उन्हात टिकाव धरत नाही ती. म्हणून आपली गावाकडचीच मसरं, गावाकडचंच दूध, गावाकडचं शेती, हे सगळं एक नंबर आहे हो. आणि असंच गावाकडचं वातावरण म्हणजे काय तुम्हाला आता सांगायचं नाही. शहरात काय सारखं कोण दाटलेलं हवामान, तसं इथं बघा फिरायला भरपूर जनावरांना मिळतंय आणि दुधाला बी चांगली येते, त्यामुळं उत्पन्न बी चांगलं मिळतंय आपलं. आणि आज बघा हा त्या कोपऱ्यापासून आज आबाळ उतरायला लागले, ह्या बाजूला ढग आले आणि आबाळ पण उतरायला लागले, ते उन्हामुळे नीट स्पष्ट दिसत नाही. कसं असतं दोस्तांनो माहिती आहे का, लय काळजी करायचं पण टेन्शन घ्यायचं नाही, जे आहे ते आपण केलं पाहिजे. जनावर तर जनावर, कारण का जनावर तर शेतकऱ्याचा कणा आहे. शेतीला जोडधंदा म्हणून जनावर पाळलीच पाहिजे ती. अहो तुम्हाला सांगतो, ह्या जनावरांच्या शेणापासून गौऱ्या तयार केल्या ना, ही शहरात सुद्धा खपते ते, खरं सांगतो तुम्हाला. कारण का गौऱ्या कुठंच मिळत नाही ती. आणि तुम्हाला सांगतो, गोबर गॅस ही जनावरांच्या शेणापासून जर बनवलं ना तर आपला गॅस वाचेल. आता आम्हाला पण ती गोबर गॅसचा प्रकल्प करायचा आहे, कारण का आपल्या म्हशी आहेत त्या भरपूर, त्यामुळे तुम्हाला सांगतो काही टेन्शन नाही. म्हणून ती एकदा प्रकल्प करायचा आहे, म्हणजे ही दररोजचा गॅस भरून, गॅस संपला की जावं लागतंय. म्हणून म्हणतोय स्वतःची आपल्या म्हशीच्या शेणापासून गोबर गॅसची निर्मिती करायची. बघू आता त्याला किती खर्च येतोय, कोण कोण बसवणार आहे बघाय पाहिजे. म्हणजे आपलं स्वयंपाकाचं कायमस्वरूपी टेन्शन मिटतंय. बरोबर आहे ना दोस्तांनो? हळूहळू हळू करत जायचं तुम्हाला सांगतो, कारण का आपल्या मसरापासून दूध पण मिळते आणि ती गॅस पण तयार करायचा, म्हणजे तुम्हाला सांगतो एक नंबरच जनावराचं होते. आता काय जनावराला शेड ही झालंय, पाऊस जर किती जरी आला तर तुम्हाला सांगतो जनावरं आपली भिजतच नाही ती. असं एक नंबर झालं आहे बघा. आता फक्त रानात आणल्यानंतर जरा त्यांना ऊन लागते, उतारलेला पाऊस जवळ दिसला की पळत तुम्हाला सांगतो घराकडे जायचं, लय टेन्शन घेत बसायचं नाही.